आज आता जवळजवळ 8 दिवसानंतर मी आता स्वयंपाकघरात आलेली आहे. ही पोकळा भाजी, ही बघा, ही पोकळ्याची भाजी निवडते मी आता. अशी देठं काढून टाकते. हिरवी मिरची घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे. तर आता ही मी पोकळ्याची जी भाजी आहे ही पीठ पेरून करणार आहे, पण कुठलं आणि कसं पेरणार आहे हे पण मी तुम्हाला दाखवीन. शक्यतो शॉर्ट व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करीन, बघू आपल्याला जमतं का. भाजी निवडून झाली, आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊया भाजी. चिरायची तर काही गरज नाही, कारण पानं आहेत बारकी बारकी, त्यामुळे काय चिरायची गरज नाही. आणि ह्याला पीठ लावणार आहे मी तांदळाचं पीठ लावणार आहे. आणि हिरवी मिरची लसूण घालणार आहे, तुम्हाला सांगितलं. आणि हे जे काड्या आहेत, ह्या काड्या आपण आपल्या घरासमोर एक गाय येते, पुन्हा बैलगाडी एक जाते शेत जवळ असल्यामुळं, तर मग ह्या आता एका पिशवीत घालून ठेवणार. आणि आता जाताना खणखण खणखण आवाज यायला लागला बैलाच्या घुंगराचा की मग त्यांना देऊया नेऊन, जमलं तर दाखवीन ते सुद्धा. हा लोखंडी तवा आपण ठेवलेला आहे, आपल्याकडे फोडणी तयार असतेच, त्याप्रमाणे तयार आहे. आता जरासं लसूण आणि मिरची तुकडे करून जरा ठेचून घेऊया. थोडासा कांदा होता तो घालूया. गावठी टेक्निक, समोर असेल त्यानं करायचं, हेच पाहिजे तेच पाहिजे असं काही नसतं नाही. जरा कांदा असला की पीठ जेव्हा आपण पेरतो ना तेव्हा जरा कांदा असला की चव छान लागते. लोखंडी तवा असेल 70-80 वर्षाचा नक्कीच. काळा काळा तवा, तवा ही कढई नाही आहे, हा भाकरीचा तवा आहे माझ्या मते. दिसतंय कढईसारखं पण हा भाकरीचा तवा.
तर आता ठीक आहे, तर आपण हे सगळं घालू, हे सर्व घालू आता याच्यात. मी काय चिरलं नाही आहे, बघूया, इच्छा नव्हती चिरायची. आणि पोकळा चिरत नाहीत म्हणे बरं का, खरं खोटं मला माहीत नाही, पोकळा चिरत नाहीत म्हणे. हा पोकळा ना, ही पोकळ्याची भाजी दिसतीये काय? मस्त मस्त पोकळ्याची भाजी. फोटो काढून ठेवू काय? सुंदर मस्त दिसते आत्ताच, किती छान दिसतीये. थोडंसं मी तांदळाचं पीठ लावणार आहे आज. ज्वारीचं पीठ लावलं तरी भाज्या खूप सुंदर लागतात चवीला, पण आज मी लावणार आहे तांदळाचं पीठ. आज मी डाळीचं पीठ लावणार नाही आहे, तांदळाचं पीठ लावणार आहे. आता आपण यामध्ये मीठ घालूया बाई, मीठ घालूया, लाडत बोलूया बाई, लाडत बोलूया. <clears throat> मीठ घातलं, बास की तेवढं मीठ, जास्त नाही, बास घ्या. मीठ घातलं. <clears throat> आता आपण हळद घालू. मी खरं तर तिखट घातलेलं आहे, तर हे हिरवी मिरची घातली आहे तरी मला जरा चवीला तिखट घालायचं असतं म्हणून मी घातलं, रंग आणि चव ह्याच्यासाठी. टोमॅटो घालूया का ह्याच्यात जरा? काय करूया, इथं नाहीतरी आमटीसाठी काढून ठेवलेला आहेच टोमॅटो, घालूया काय थोडासा, कारण नाहीतरी थोडंसं काहीतरी आंबट घातलं की बरं असतं. पण मग ही लोखंडी कढई आहे, चालतंय, त्याच्यात कुठं ठेवायचं आहे आपल्याला, नुसतं तात्पुरतं करायचं. थांबा घालूया, चवीला छान येईल. आपण टोमॅटो घातला याच्यात. माझ्याकडे इथे तांदळाचं पीठ मी लिहिलं आहे काय, हां तांदूळ पीठ, ओके. तर हे तांदळाचं पीठ आपण थोडं घालू याच्यात. मी विकतच आणते, अर्धा आणलं आहे म्हणजे हे विकतचं जे असतं ना तांदळाचं पीठ, ते काही धुवून आणलेलं नसतं बरं का, धुवून केलेलं नसतं. तांदूळ धुवून ते मोदकाची पिठी करतात तसं नसतं, नुसतं तांदूळ गिळणीतनं काढलेले असतात. आपण घरात केलं की मग ते धुतो तांदूळ, मग ते देतो, वाळवतो आणि मग आपण दळून आणतो. पण एवढंसंच आणायचं होतं, दुकानात गेले होते, होतं समोर, घेऊन आले.
मला काहीच माहीत नाही कशी होणार आहे भाजी ते. समोर असतील त्या वस्तू घ्यायच्या आणि भाजी करायची, एवढंच मला माहिती. छानच होणार आहे पण मला माहिती आहे, कारण आपण जे करतो ना व्हेरिएशन मस्तच लागतं. कारण आपण कोण आहोत सगळ्याजणी? किचन क्वीन आहोत ना आपण सगळ्याच जणी. मग आपण जेच करणार ना ते छानच लागणार. आपल्या स्वयंपाकघरात कुणाला घुसू द्यायचं नाही बघा. सुनेला घुसू द्यायचं, पण इतरांना म्हणजे तुम्ही असंच करा, तुम्ही तसंच करा, ऐकायचं, कधीतरी व्हेरिएशन करायचं. पण आपण जे व्हेरिएशन केलं आहे त्याला कोणी नावं ठेवली तर ती कमेंट उडवून लावायची, कारण अन्नाला नाव ठेवलेलं आपल्याला चालत नाही. तुम्ही सांगा आम्ही असं करतो, पण आम्ही केलेलं जे चूक आहे असं कोण म्हटलं की लगेच ती आम्ही कमेंट निगेटिव्ह आहे समजून उडवून टाकतो. अरे गूळ घालूया, गूळ, थांबा थांबा थांबा, गूळ घालूया. गूळ घातला, जरा फिरवलं. तुम्ही म्हणता टाकला म्हणा, टाकला म्हणत नाही आम्ही, घातलाच म्हणतो. प्रत्येक गावची भाषा, प्रत्येकाच्या फॅमिलीची भाषा वेगळी असते. तुम्ही मराठीसुद्धा हल्ली बघितलं आहे का, सगळं बदललेलं आहे, सगळे शब्द बदललेले आहेत. तुमचं आपलं एकच, असंच बोला तसंच बोला, टनाटन. तुम्ही म्हणता आपटू नका, काय होतं आपटलं तर. बरं, गॅस बंद केलेला आहे आणि आता झाकून ठेवूया. आणि एकदम आता हे उघडायचं जेवायच्या वेळेला. तर अशी आपली कसली पोकळ्याची भाजी तयार आहे. बैलगाडीवाले मामा थांबा थांबा, आले आले आले. असं त्या मामांच्या मागे पळत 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 जायचं आणि हे भाजी देऊन यायची. हा नेहमीचा व्यायाम आहे. देते देते आले, पळत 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 जायचं. हे घ्या.
गाडी वाचल्या त्यांनी काय?
होय होय, पळत पळत यायचं हो, तेवढ्यासाठी ताजी काढलेली होती म्हणून ते यायचं. भाजी घेतली का तुम्ही? कशी झाली आहे? हां, छान झाली. कारण मी आज त्याला तांदळाचं पीठ लावलं आहे म्हणून म्हटलं. चविष्ट झाली आहे ना, वेगळा झाला आहे ना चव जरा. ठीक आहे. वांग्याची भाजी घेतली, मटकी घेतली आणि आमटी तर हां ठीक आहे, मस्तच झाली. घ्या, मी बसते 5 मिनिटांनी. आता मस्तपैकी आपण जेवूया, जरा व्हरायटी, तोंडाला चव.
आज आपल्याला पोकळा भाजी कशी झाली आहे बघायची आहे ना, बघूया थांबा. काकांनी तर सांगितलेलंच आहे मस्त झाली म्हणून, आपणही बघूया. मस्त टोमॅटोची चव लागलेली आहे, लसणाची चव लागलेली आहे, गुळाची चव लागलेली आहे, शेंगदाणा आला एक तोंडात. मस्त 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 करून बघा बरं का.